कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
अफजल खान वधाचा आनंदोत्सव आयोजक सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा वडकी आणि गोरक्षक दल पुरंदर हवेली आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर यांच्या सौजन्याने मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. गोरक्षक श्री पंडितदादा मोडक मुख्य प्रवर्तक, सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा हे मुख्य प्रवर्तक होते. या कार्यक्रमामध्ये प्रमुख मान्यवर माननीय श्री दादाजी वेदक, विश्व हिंदू परिषद केंद्रीय संघटक मंत्री, हरिभक्त पारायण श्री शिरीष महाराज मोरे, वंशज संत तुकाराम महाराज हिंदू धर्म प्रसारक, माननीय आमदार विजय बापू शिवतारे, विद्यमान आमदार पुरंदर महाराष्ट्र राज्यमंत्री, तसेच माजी पहिलवान महेशदादा लांडगे, हिंदुत्ववादी आमदार भोसरी या सर्व मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उत्सवाचे प्रमुख मार्गदर्शक होते नामदार नितेशजी राणे साहेब, मत्स्य आणि बंदरे मंत्री महाराष्ट्र राज्य. साहेबांनी कायदा आणि सुव्यवस्था तसेच गोहत्या यावर विशेष मार्गदर्शन करून सर्व शिवभक्तांची मने जिंकली. या कार्यक्रमामध्ये पुरस्काराचे मानकरी वीर शिवाजी महाले, हिंदुत्ववादी ॲडव्होकेट प्रथीश विश्वनाथ, लव जिहाद हिंदू धर्म प्रसारक केरळ, पंताजी काका बोकील, ॲडव्होकेट राजीवजी गुप्ता, प्रमुख हिंदुत्ववादी वकील, उच्च न्यायालय मुंबई आदी मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच गोरक्षक संजय काका शर्मा धुळे यांना हिंदुत्व शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व मान्यवरांनी शिवभक्तांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमामध्ये शेवटी अफजल खान वधाची उत्कृष्ट जिवंत देखावा नाटिका कलाकारांकडून सादर करण्यात आली. शेवटी सर्व मान्यवरांनी शिवभक्तांच्या साक्षीने हवेत फुगे सोडून महाराजांचा आदर्श ठेवून शिवप्रतिज्ञा करण्यात आली. शिवभक्तांनी घोषणा देऊन समस्त संत ज्ञानेश्वर महाराज पालखी तळ दुमदुमून टाकला. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.